नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बनवूयात नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी परंतु टेस्टी असा पदार्थ, तो म्हणजे मिश्र डाळींचे आप्पे. हे मिश्र डाळींचे आप्पे तुम्ही वेट लॉस करत असाल तरीही खाऊ शकता आणि आपल्या मुलांसाठी तर अतिशय हेल्दी असं आहे. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी एका कपने मी मूग डाळ, हरभरा डाळ आणि उडीद डाळ मेजरमेंट करून घेते. समप्रमाणामध्ये घ्यायचं, फक्त हरभरा डाळ आहे ती 2 चमचे कमी घ्यायची. त्याचबरोबर मी इथे एक मोठा कप तांदूळ घेतला आहे, म्हणजे साधारण ज्या कपने डाळी मोजल्या त्या कपने 2 कप तांदूळ घ्यायचा. 6 ते 7 मेथीदाणे टाकायचे आणि हे सर्व डाळ तांदूळ आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुताना अगदी हाताने चोळून चोळून धुवा, म्हणजे तांदळाला जी काही पावडर डस्ट असेल ती सगळी निघून जाईल. त्याचबरोबर आपल्या डाळी देखील स्वच्छ होतील. चला तर सगळं साहित्य छान धुवून झाले. आता 2 ग्लास पाणी घालून हे साधारण 4 ते 5 तासासाठी भिजायला ठेवून द्या. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी 2 तास तरी भिजवा. ज्या वेळेला कमी वेळासाठी भिजवताय त्यावेळेला गरम पाणी घालून भिजवा. गरम पाणी घालून जर तुम्ही डाळ तांदूळ भिजवलं तर ते कमीत कमी वेळेत चांगलं भिजलं जातं. चला इथे मी 5 तास डाळ तांदूळ छान भिजवून घेतलेत. आता हे मिक्सरला छान स्मूथ अशी याची पेस्ट करून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण इडलीचं पीठ वाटतो अगदी त्याचप्रमाणे हे वाटून घ्यायचे. मेथीदाणे आपण यामध्येच टाकले होते, त्यामुळे मेथीदाणे देखील खूप छान असे भिजले गेलेत. आता याच पाण्याने मी हे डाळ आणि तांदूळ सगळं छान वाटून घेते. चला डाळ तांदूळ सगळं छान वाटून झालं की यामध्ये साधारण 1 चमचा मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही फेटून घेतलं तरीही चालेल, थोडंसं लाईट होतं आणि फर्मेंट व्हायला मदत होते. आता झाकण ठेवून 6 ते 7 तासासाठी ह्याला फर्मेंट व्हायला बाजूला ठेवून देऊ. आता रात्रभर मी इथे छान फर्मेंट करून घेतलं आहे. अतिशय छान असं आपलं हे पीठ फर्मेंट होतं. अजिबातही सोडा, इनो काहीही टाकायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळीदार असं हे पीठ आपलं फर्मेंट झालं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तर हे सहजपणे फर्मेंट होतं. थंडीच्या दिवसात जर तुम्ही फर्मेंट करत असाल तर डाळ तांदळामध्ये मेथीदाणे आवर्जून घालायचे आणि जे पातेलं आहे आपलं पिठाचं ते एखाद्या गरम कढईमध्ये ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. आरामात रात्रभरात छान हे पीठ फर्मेंट होतं. चला फर्मेंट झालेले पीठ छान मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवून याला एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ.
पर्यंत या आप्प्यांबरोबर खाण्यासाठी एक झटपट अशी चटणी बनवूयात. त्यासाठी साधारण एक 5 चमचे भाजकी हरभरा डाळ घेतली आहे, 3 चमचे खोबऱ्याचा खीस, एक हिरवी मिरची, 2 ते 3 आल्याचे तुकडे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून ह्याची छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. हे वाटत असताना 2 ते 3 चमचे पाणी घालायचं. पाणी घालून अगदी बारीक अशी ह्याची चटणी बनवायची. चला ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेतली. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरही घालू शकता. आता मीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं. मी आवर्जून या चटणीला वरून तडका देत नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तडकाही देऊ शकता, परंतु ही चटणी प्लेनच खूप छान लागते. झटपट अशी आपली ही चटणी तयार झाली. आता घेऊयात आप्पे करायला. आप्पे पात्रामध्ये सगळ्यात तेल घालून घेतले आणि आता यामध्ये आपलं पीठ घालून घ्यायचे. आप्पे पात्रामध्ये पीठ घालताना नेहमी अर्धी ते पाऊण वाटीच भरायची, म्हणजे आप्पे ज्या वेळेला फुगले जातात त्यावेळेला छानपैकी ते गोलाकार शेप पकडतात आणि वाटीची जागा त्यांना परफेक्ट अशी पुरते. आता झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ देऊयात. वाफेवरती छानपैकी आप्पे हे शिजवून घेऊयात.
तर एक 5 मिनटं छान वाफ दिली आहे. खालून खमंग असा आप्पा आपला छान भाजला जातो. आता वरून अर्धा चमचा एक तेल लावून घेऊ सगळ्याच आप्प्यांना आणि आता पलटी करून घेऊयात. अतिशय खमंग खुसखुशीत असे हे आप्पे तयार होतात. अगदी कमीत कमी तेलकट आणि अतिशय पौष्टिक असे हे आप्पे झटपट तयार होतात. तुम्ही जर सकाळच्या घाईमध्ये दररोज नाश्त्याला काय बनवायचं हा विचार करत असाल तर आदल्या दिवशी फक्त छोटीशी तयारी करून ठेवा आप्प्यांची. दुसऱ्या दिवशी सकाळी झटपट असे आप्पे होतात आणि खमंग अशी चटणीही तयार होते. चला दोन्ही बाजूनी हे आप्पे छान सोनेरी रंगावरती मी भाजून घेतलेत आणि आता हे काढून घेऊयात. बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे तयार होतात. सोडा इनो काहीही न घालता अतिशय जाळीदार असे हे आपले आप्पे तयार झालेत. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे आप्पे करून घेते आणि आपल्या डाळ खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करते. चला इथे मी आप्पे आणि चटणी दोन्ही सर्व केली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणीमध्ये 2 चमचे दहीही घालू शकता, त्यामुळे देखील खूप छान असे आंबट तिखट चव आपल्या चटणीला येते. मिश्र डाळींचे हे खुसखुशीत असे आप्पे आणि ही चटणी तयार झाली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही देखील तुमच्या नाश्त्याला ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि कशी होती हेही मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. धन्यवाद.